पावसाचे दिवस आहेत, काही भागामध्ये जास्त पाऊस पडतोय, काही भागामध्ये कमी पडतोय. ज्या भागामध्ये जास्त पाऊस पडतोय त्या ठिकाणी पिकांना धोका निर्माण झालेला आहे आणि ज्या ठिकाणी कमी पाऊस झाला आहे त्या ठिकाणी देखील पिकांना धोका निर्माण झालेला आहे. या काळामध्ये पेरणी झाल्यानंतर कुठंतरी बियाणामध्ये फसवणूक झाल्याच्या तक्रारी सतत कृषी विभागाकडे येत असतात आणि फवारणीच्या अनुषंगाने देखील काय नेमका त्रास झालेला त्या पिकांना किंवा पिकं कसे त्याला प्रतिसाद मिळालेला नाही, ज्या गोष्टीसाठी फवारणी केली जाते तो रिझल्ट आलेला नाही, अशा तक्रारी येत असतात. अशीच एक तक्रार कन्नड तालुक्यातल्या एका शेतकऱ्याची आहे. मकाची लागवड झाली आणि मकावर एक रोग आल्यानंतर फवारणी करण्यासाठी त्यांनी औषधी खरेदी केली, फवारणी केली, मात्र कुठंतरी ते कीटक मारण्याऐवजी ती मकाच जळाली आणि त्यांनी तक्रार केल्यानंतर एक पंचनामा झाला. त्या पंचनाम्यासाठी त्यांना पाठपुरावा करावा लागला. नेमकं काय प्रकरण आहे हेच आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत आणि काय नेमकं त्यांनी तक्रार केलेली आहे आणि या विषयामध्ये त्यांना कृषी अधिकाऱ्यांनी वगैरे काय बोललेले आहेत हे आपण बघूयात.
आज मी माझ्या शेतामध्ये आडगाव जेऊर गट नंबर 59मध्ये उभा आहे. आज माझ्या शेतामध्ये पूर्णपणे माझी मका जळालेली आहे. मी हे बघा, अशी मका जळालेली आहे. आज हे सगळे फार पूर्ण आऊट झालेली आहे मका. माझे 3-4 एकर मका सगळी जळाली. मी ते औषध हिमामॅक्टिन नॅनो युरिया हे जाधव कृषी सेवा केंद्र बोलठाण यांच्याकडनं आणलेलं आहे. तरी आपण बघू शकता, नॅनो युरिया व हिमामॅक्टिन म्हणजे हे त्याच स्वरूपात आणलेलं आहे. तरी मी काल त्यांना फोन केला असता ते संबंधित कृषी दुकानदार ते इथं आले आणि त्यांनी इथली पाहणी केली. पाहणी केली असता ते म्हटले की बुवा, माझा आणि याचा काही संबंध नाही. तरी पण परंतु मी या शेतामध्ये दुसरं कोणतंही औषध मारलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथं जर आम्ही टिंजर, त्यांचं म्हणणं झालं टिंजर वगैरे, टिंजरनी काँग्रेस जळतं, टिंजरनी तुम्ही बघू शकता हे म्हणजे पूर्णपणे इथं हिरवगार आहे. हे बघा, हे पण हिरवगार आहे. कुठंही याला कुठलाही तणनाशक मी मारलेलं नाही आहे. आणि इकडे बघू शकता शेजारी पण तुम्ही, तर इथं आमच्याच बंधूचं क्षेत्र आहे, इथे गिन्नी लावलेलं आहे. आणि हे बघा, यांनी पण कुठल्या प्रकारचं काही मारलेलं नाही. त्यांच्या ह्याच्यात मका बघा आणि आमची मका ही ही अशी बघा, असं आहे. जर मला याच्यात काहीतरी तात्काळ याच्यात काय करावं, ही मदत करावी, काहीतरी मदत करावी अशी विनंती आहे. अन्यथा मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मी पूर्णपणे हे सगळं व्याजाने पैसे काढून हे बी भरण खत सगळं आणलेलं आहे मी. आज माझं शेत सगळं हे झालेलं आहे. मला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. मला ते दुकानदारांनी सर्वस्व हात वर करून दिले. आज बघा, मला काही पर्यायच राहिला नाही.
बघितलं मका कशा स्थितीमध्ये आहे, म्हणजे ही मका हातीच लागणार नाही, काही हिची वाढ ही होणार नाहीये आणि काही दिवसामध्येच ही पूर्णपणे त्या ठिकाणी जळून जाईल. कारण शेंडे जे असतात तेच पूर्णपणे अगदी छोटी वाढ असतानाच जर जळून गेले तर पुढं ते पीक वरती येत नाही. त्यामुळं कुठेतरी त्या शेतकऱ्याची मागणी आहे की आता त्याला मदत झाली पाहिजे आणि ती मदत होताना मात्र दिसत नाही. त्यामुळं काहीतरी टोकाचं पाऊल उचलण्याची देखील त्या ठिकाणी त्यांनी भाषा केलेली आहे. मात्र हे प्रकार थांबले पाहिजे आणि कुठेतरी या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. तो न्याय कृषी विभाग देईल का हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न किती गांभीर्याने घेतोय हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद.